आवक आहे दहा हजार तीनशे, कमीत कमी भाव आहे चार हजार शंभर ते जास्तीत. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील व प्रत्येक बाजार समितीमध्ये रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट व आवक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमची बाजार समिती कोणती आहे, त्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला, शेअरही करायला विसरू नका. व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताच, पण लाईकच करायचं विसरून जाता राव तुम्ही. एकदा व्हिडिओवर आलात लाईकच करून पुढे जा ना. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर मला व्हिडिओही बनवायला प्रोत्साहन मिळेल. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आहे दोन हजार चारशे, कमीत कमी भाव आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे बारा हजार एकशे त्रेपन्न, कमीत कमी भाव आहे चार हजार एकशे पन्नास ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे छप्पन, सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे तीन. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे तीनशे एकाहत्तर, कमीत कमी भाव आहे तीन हजार नऊशे पन्नास ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे तीस, सर्वसाधारण भाव आहे चार हजार एकशे तीस.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे सव्वीस हजार एकशे सत्तावीस. कमीत कमी भाव आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आहे अडीचशे. कमीत कमी भाव आहे चार हजार शंभर ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे. सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे सहा हजार तीनशे सत्त्याण्णव. कमीत कमी भाव आहे तीन हजार सातशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार पाचशे पंचावन्न. सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे नव्वद. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे चार हजार पाचशे. कमीत कमी भाव आहे चार हजार तीनशे पन्नास ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आहे तीन हजार सहाशे. कमीत कमी भाव आहे तीन हजार चारशे पंचेचाळीस ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे साठ. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार नऊशे पाच. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण. उमरखेड आहे. आवक आहे चारशे नव्वद ते जास्तीत जास्त कमीत कमी भाव आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आहे सहा हजार एक हजार सहाशे नव्वद. कमीत कमी भाव आहे दोन हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे एक्केचाळीस. सर्वसाधारण भाव आहे चार हजार एक्क्याण्णव.
सर्व शेतकरी बांधवांनो, हे आहेत आजचे सोयाबीन बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला नक्की कमेंट करून सांगा. तुमची बाजार समिती कुठली आहे तेही कमेंट करून सांगा, जेणेकरून या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीचा समावेश करता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभावाचे अपडेट मिळत राहील. धन्यवाद. बाजार समिती आहे.